नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Akluj येथील श्री विजय गणेशोत्सव मंडळ पब्लिक ट्रस्ट शंकरनगर अकलूज यांच्या वतीने देण्यात येणारे यंदाचे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आले असून बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सहकार महर्षी कारखान्याच्या उदय सभागृह येथे पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती साहित्य पुरस्कार निवड समितीच्या वतीने देण्यात आली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. यंदाचा विशेष साहित्य पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक कादंबरीकार विश्वास पाटील यांना जाहीर करण्यात आला असून रोख रक्कम 50,000 रुपये, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. विश्वास पाटील यांनी पानिपत, झाडाझडती, पांगिरा, नागकेशर, चंद्रमुखी, संभाजी, महानायक अशा कथा, कादंबरी त्यांनी लिहिल्या आहेत. साहित्यिक पुरस्कारासाठी कथाकथनकार, कादंबरी लेखक, गद्यलेखक, कवी आप्पासाहेब खोत यांची निवड करण्यात आली असून त्यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे रोख रक्कम 25,000, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ असे स्वरूप असणार आहे. त्यांनी गवनेर, महापूर, रानगंगा, कळवंड, माती आणि कागद, मारणादारी, वापसा, अनवाणी पाय, कुणब्याची पोर इत्यादी कथा कादंबरीचे लेखन केले आहे. दुसरा साहित्यिक पुरस्कार सोलापूर जिल्ह्यातील इतिहासाचे आमूलाग्र लेखन करून अभ्यासकांना मोलाचे मार्गदर्शन करून ग्रंथसंपदा निर्माण करणाऱ्या व इतिहास लेखनात महत्त्वाची भर टाकणाऱ्या गोपाळराव देशमुख यांना जाहीर करण्यात आला असून त्यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे रोख रक्कम 25,000, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ असे स्वरूप असणार आहे. तसेच यावर्षी नव्याने माळशिरस तालुक्यातील साहित्यिक पुरस्कार परिस्पर्श या चरित्र ग्रंथाचे लेखक, कथा, पटकथा, एकांकिका, लघुनाटिका, दिग्दर्शक, मालिका, चित्रपट, गीत असे अष्टपैलू लेखक प्रमोद जोशी यांना जाहीर करण्यात आला आहे. त्यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे रोख रक्कम 11,000, सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ असे स्वरूप असणार आहे. हा साहित्य पुरस्कार वितरण सोहळा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. पत्रकार परिषदेसाठी सचिव अभयसिंह माने, ट्रस्टी ॲडव्होकेट नितीनराव खराडे, चंद्रकांत कुंभार, वसुंधरा देवडीकर, तुकाराम जाधव, रघुनाथ माने, संतोष माने, प्राध्यापक विश्वनाथ आवड उपस्थित होते.